तमाम महाराष्ट्राच्या लोकांचा टॅक्स चा, चा पैसा आपण खर्च करत असतो या अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकरी शेतमजूर मजदूर गरीब दलित आदिवासी यांना न्याय देण्याचा प्रयत्न या सभागृहात झाला पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा असते आणि आपण काय केलं औरंगजेब हलाल झटका कुणाल कामरा आणि आता वाग्या म्हणजे रिॲक्शनरी पॉलिटिक्स का प्रॅक्टिकल पॉलिटिक्स म्हणजे प्रतिकात्मक राजकारण का प्रातिनिधिक राजकारण हे काही तुम्ही करणार आहोत की करण। नाही आपण समाजाचे प्रतिनिधी म्हणून येतो समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी तर आपण त्या समस्या सोडवू शकत नाही आपण त्यांना उत्तर देऊ शकत नाही आपण निवडणुकीतली केलेली आश्वासनं पूर्ण करू शकत नाही म्हणून त्याला इमोशनल अँड सेंटिमेंटल टच देऊन ते राजकारणच संपून टाकायचं हे काय महाराष्ट्राच्या हिताचं नाही तुम्ही औरंगजेबाची कबर खणा नाही तर ठेवा कुणाल कामरा काय बोलला हे तुमचं तुम्ही बघा पण महाराष्ट्राच्या कुठल्या समस्यांना उत्तर मिळालं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच काय झालं याच्यावर चर्चा नाही करायची नॉन इश्यू करून इश्यू बाजूला करणं हा राजकारणात षडयंत्र असत आणि सरकार हा षडयंत्र रचून महाराष्ट्राला फसवण्याचा प्रयत्न करतय आणि तेही अधिवेशनाच्या माध्यमातन हे मोठं दुर्दैव आहे विरोधी पक्षनेते मी काल पण बोललो कसल्या संविधानावर चर्चा करता हो? संविधानाची पानं आणि पानं टराटरा फाडलीत तुम्ही संविधानाचा सन्मान करणारे एकही पाऊल या सभागृहात उचललं गेलं काय आजही पक्ष फोडण्यासाठी नेते कार्यरत आहेत कसलं संविधान आणि कुठल्या संविधानाचा सन्मान निधीचा वापर करून पक्ष फोडण्याच्या प्रक्रियेला हात लागणार असेल तर निधी हा महाराष्ट्राच्या जनतेच्या टॅक्स मधनं येतो कोणाच्या खिशात येत नाही आणि त्याचा वापर करून जर तुम्ही पक्ष फोडणार असाल तर त्याच्यासाठी दुर्दैव नाही मागच्या पाच वर्ष पण पक्षच फोडले आता ही पक्षच फोडणार काय चालू आहे काय दोनशे चाळीस लोक आहेत विरोधी पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये अजून हाऊस भागरी नाही का मोदी चांगलं आहे काही मानसिक बदल होणार असतील तर बरच आहे महाराष्ट्र देशाचे आणि महाराष्ट्राचे हिताच आहे मतांसाठी के केलं मतांसाठी केलं मतांसाठी केलं कशासाठी केलं पण मानसिक बदल घडणं गरजेचं आहे मतांसाठी करा करा हरकत नाही पण मुसलमान सुद्धा माणसं आहेत मुसलमान सुद्धा जगण्याच्या लायकीचे आहेत आणि त्यांना जगू दिलं पाहिजे एवढी जरी मानसिकता झाली तरी चांगलं हिंदू मुसलमान करताना दुसरा ऐकाय त्यांच्याकडे मग एक घरावर ना उलट जर फिरवला सुट्टे सर्वोच्च उच्च न्यायालयाने सापलं ना तुम्हाला माफी मागा ना त्या घरच्यांची त्यांच्या कि आमची चुकी झाली म्हणे म्हणून गुन्हेगाराला फाशी द्या गुन्हेगाराच्या आईची गुन्हेगाराच्या पोराची गुन्हेगाराच्या पोरीची गुन्हेगाराच्या बायकोची काय कोक्या भोसले गुन्हेगार आहे भाजपच्या आमदाराचा समर्थक आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे त्याने जे मारले त्यांनी ते दादागिरी केले चुकीचे आहे पण त्याची आई भिल्ल समाजाची असून देखील तिचं घर जाळलं जातं तिला बेघर केलं जात ते कुठल्या माणूस तिच्या राजकारणात बसतं आउट ऑफ द कोर्ट सेटलमेंट करायला जाल ते राज्य कोसळेल आउट ऑफ द कोर्ट सेटलमेंट सरकारनी करायचं नसतं न्यायपालिका स्वतःच्या हातात घेऊन आम्ही न्याय करू अशी रॉबिनोड परंपरा जरी सरकार करणार असेल एकीकडे दे महाराष्ट्रात विरोधात हे सरकार रान उठवत आहे त्यांचेच मंत्री आक्षेपार्य वक्तव्य करतात आणि दुसरीकडे दे? मोदीचा कार्यक्रम सौगात नेमकं काय साध्य करायचं वाटत या देशातले लोक मूर्ख आहेत असा एक सार्वत्रिक आता निर्माण झालेला आहे राज्य वक्फ बोर्डाच गेल्या सतरा वर्षांपासून ऑडिटच करण्यात आलं नाहीये काय माहिती आहे पण ऑडिट करायला पाहिजे कुठल्याही संस्थेचे एक वर्षानंतर ऑडिट झालंच पाहिजे ऑडिट झालं नसेल तर सॉफ्ट शिक्षण आम्हाला एक पाय दिसतात त्या पायांचं नाव आहे शरद पवार बाकी त्यांचं मला माहिती हे अर्थसंकल्पीय अधिवेशन घेतलंच कशाला होतं हेच कळत नाही तुम्हाला औरंगजेबच आणायचा होता बाहेर आणायचा होता तुम्हाला कुडाल कामरा आणायचा होता बाहेर आणायचा होता तुम्हाला वाघ्या कुत्रा आणायचा होता बाहेर आणायचा होता हे विषय समाजाच्या कुठल्या हिताचे नाही समाजाचे समस्या सोडवणारे नाहीत ते विषय आणून तुम्ही तुमचं अपयश झाकण्याचा प्रयत्न करता हे महाराष्ट्र मूर्त नाही मला वाघळ कुत्र्याचं समर्थन कोणी केलं हे सांगायचं विचारायचं ही समाधी शोधली कोणी शिवाजी महाराजांची समाधी शोधली कोणी शिवाजी महाराजांची समाधी शोधत असताना महात्मा ज्योतिबा फुले हे अवघड वाटेने रायगडावर गेले रायगडावरती डऱ्या डोंगर शोधत शोधत त्यांनी अतिशय जीर्ण अवस्थेत असलेली शिवाजी महाराजांची समाधी शोधली त्याच्यावर झाड झोडप कचरा सगळं सक, पडले नव्हतं बाजूला करून तिथे त्यांनी हारफुलं वाढली आणि समाधी शोधली तिथे काय अस्तित्व असतो ते अस्तित्वच नाही ते इतिहासात आणणं हेच इतिहासाचं विकृतीकरण असत कुत्र्याला कोणाचा विरोध नाही श्वान प्रेमी मी स्वतः माझ्या घरात दहा कुत्रे दहा कोणी आम्हाला श्वान प्रेम शिकायला जाऊ नका पण जे खरं नाही त्याचा त्याचा इतिहास निर्माण करणं हे इतिहासाची टिंगलटवारी करणं कोण कळणार आणि का करायची छत्रपती आहेत ते महाराजांची वारसदार येत ते हिंमत कोणाची त्यांना काढण्याची को कोणी हिंमत दाखवायची छत्रपती संभाजींनाच रायगड प्राधिकरणावरून काढण्याची बरं आता शेतकरी प्रतीक्षात होता अधिवेशनाच्या प्रतीक्षेत होता कर्जबाबीच्या प्रतीक्षात होता मी अजूनही नेहमी सांगतो की इथला एक वर्ग आहे का जो काही बहुजनांचा वापर करून छत्रपती शिवाजा शिवरायांच्या इतिहासाच विकृतीकरण करत असत मी आज इथे जाहीर मागणी करतोय कि पाणीपतला छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारताय अभिनंदन पण त्याही पेक्षा छत्रपतींच्या बाजूला पानिपतच्या युद्धात चुकलेल्या रणनीतीमुळे पराभव झाल्यानंतर बरोबर दहा वर्षानंतर शूर मराठे महाजी शिंदे यांनी जे काय रणकंदन मानलं होत तो काय धुमाकूळ घातला आणि सगळ्या गेलेल्या इब्रतीचा बदला घेतला त्या महाजी शिंदेचा पुतळा आपण दिल्लीतही उभारा आणि पानीपतलाही उभारा अशी जाहीर मागणी त्यांना मानाचा मुजरा करत मी आज महाराष्ट्रासमोर आणि सरकार करतो आहे परत सर्वसामान्य लोकांनी आता सरकारवरती विश्वास ठेवायचा का नाही कारण हे अधिवेशन घेऊ नका शेतकरी देखील हे अधिवेशन घेत जाऊ नका तुम्हाला अधिवेशन उजळायचं असतं तुम्हाला अधिवेशनामध्ये चर्चा करायच्या असतात म्हणून तुम्ही औरंगजेब काढता तुम्ही काय ते हलाल छटका काढता चर्चेचे विषय आहेत का आद मा विधानसभेत ते एकतर तुमचा जीडीपी घसरतोय तुमचा ग्रोथ रेट घसरतोय आर्थिक मंदी दिसते लोकांच्या नोकऱ्या जात आहेत लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उभा राहिलाय ऑनर किलिंग महाराष्ट्रात वाढत आहेत दलितांवरचे अत्याचार वाढत आहेत बायकांवरचे बलात्कार वाढत आहेत त्याच्याबद्दल बोलत नाही तुम्ही एक चर्चा त्याच्यावरती पंधरा मिनिटाचं उत्तर झालं संपलं चर्चा किती बघा आहे सन्मान करतात तर कायद्याच्या कुठल्याही पानावरती विरोधी पक्ष नेता अपॉइंट करताना त्याची नेमणूक करताना संख्या किती असावी असं कुठेही लिहिलेलं नाही असं असताना विरोधी पक्ष नेत्यांना पाच पाच वेळा अध्यक्षांना भेटावं लागतं हातापाया पडावं लाग हातापाया पडाव्या नाही लागत पण पडाव्याच <coughs> लागत नाही नाही बोलत। मी बोलतो मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो मी उपमुख्यमंत्र्यांशी बोलतो तुम्ही बोला आम्ही सगळ्यांशी बोलतो पण आमच्या हक्का चपत आहे तुम्हाला विरोधी पक्ष नेता का कमकुवत करायचा आहे कारण का संविधानामध्येच म्हंटलय की विरोधी पक्ष सक्षम असेल तर सरकार व्यवस्थित चालत विरोधी पक्ष एकदा कमकुवत झाला की मनमर्जी चालते इथे मनमर्जी आहे आणि म्हणून त्यांना विरोधी पक्ष देता नकोय कारण का ते संविधानिक पद आहे आणि ते संविधानिक पद इथे असताच कामा नाही हा या सरकारचा दृष्ट हेतू आहे आणि तो अध्यक्षांच्या मार्फत पूर्ण आवडत